मोठी गोष्ट आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी आनंदाची गोष्ट आहे. दादारावजींनी खूप मोठ्या मनाने हा निर्णय घेतलेला आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या भावना, पदाधिकाऱ्यांच्या भावना, सर्व नेत्यांच्या भावनांचा आदर करत दादारावजी हा निर्णय घेतला आहे. आम्ही त्या निर्णयाचा सन्मान करतो. दादारावजी आमचे नेते होते, आहे आणि राहतील. त्यांच्या नेतृत्वातच ही निवडणूक लढेल. दादारावजींना प्रदेशांनी उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी प्रदेशाचे उपाध्यक्षपद दिलेलं आहे आणि संपूर्ण वर्धा जिल्ह्यातल्या चारही मतदारसंघामध्ये आज दादारावजी नेतृत्व करतील. खरं तर दादारावजींनी आपला फॉर्म मागे घेऊ नये आणि भारतीय जनता पार्टीच्या मतदानामध्ये फूट पडावी या एका विषयावरच ही निवडणूक होती. आणि कारण जो तुतारी हा पक्ष आहे, जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार हा पक्ष आहे, या पक्षाला, त्या उमेदवारांना काय करायचं हे सांगता येणार नाही आहे. आतापर्यंत या मतदारसंघासाठी काय केलं आहे तेही सांगण्यासारखं काही नाही आहे. आणि त्यामुळे या भारतीय जनता पार्टीच्या मतदारांमध्ये फूट पडावं आणि त्या भरोश्यावर आपण जिंकून यावं एवढीच एक आशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना होती, त्या पक्षाला होती. आणि त्यासाठी सर्व नेते त्यांचे त्यांचे कार्यकर्ते देव पाण्यात ठेवून बसले होते. परंतु कालच्या निर्णयाने त्यांच्या सर्व आशा आता उद्ध्वस्त झाल्या.